मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मैदान संपन्न होतं आहे. मौजे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य दिव्य असं एक मैदान होतं आहे. मराठवाडा केसरी हे मैदान होतं आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी गटपास झालेले आहेत त्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सौर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुर फार्म चिंचाळे यांचा कंदूरचा राजा आणि मित्रांनो अमित शेठ भाडे यांचा ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. उर्मिलाताईंचा घरचा साज मित्रांनो अर्जुन आणि तेजा देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. घोटचा सर्जा आणि हिंगोलीकरांचा सर्जा देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. कॅप्टन आणि गोलीगत धोका देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. मल्हार आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई अकरा अकरा देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. छोटा लखन, शाकीर त्यांचा वजीर आणि विराट देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. शाकीर त्यांचा मित्रांनो हिंद केसरी राजा आणि आदत किंग साई देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे यांचा महाभारत केसरी हरण्या सातशे बावीस देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आणि त्याचा पहिरा आहे मित्रांनो छोटा मथुर. सांडू मिस्त्री यांचा घरचा साज छोटा देव आणि व्ही I P Rana देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. शाकीर त्यांचा सम्राट आणि त्याचा पहिरा विराट देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा मानकरी चतुर्थ हिंद केसरी लखन आणि मित्रांनो स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांचा सर्जा दादा देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. मिलिटरी अपशिंकरांचा वाईट गोल्ड चेत्रे आणि भुंगा देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. गजरा आणि कारकून देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. सोन्या आणि तांडव देखील गटपास झालेले आहेत. पृथ्वीराज दादा खुटवड यांचा घरचा साज प्रभू आणि पिस्टन हाच मित्रांनो जो प्रभू आहे ज्याने पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये बकासूरचा पराभव केलेला आणि तो देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. जालनाकरांचा सिंगम आणि नायक देखील गटपास झालेले आहेत. शिव चाळीस चाळीस आणि भारत देखील गटपास झालेले आहेत. आदत किंग जलवा डॉन आणि छोटा मथुर देखील गटपास झालेले आहेत. नाशिककरांचा विराट आणि आदत किंग रावण देखील गटपास झालेले आहेत. सूर्य आणि सिंगम देखील गटपास झालेले आहेत. सांडो मिस्त्री यांचा लाल बादशाह आणि त्याचा पहिला सानिया देखील गटपास झालेले आहेत. बटन आणि आदत किंग महिवे देखील गटपास झालेले आहेत. आदत किंग रॉकेट आणि रॉकेट देखील गटपास झालेले आहेत. हरण्या आणि गोकुळ शेठ देखील गट गटपास झालेले आहेत. श्रीनाथ केसरी मथुरसोबत जो आदत किंग पुष्पराज पळाला तो देखील या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. छोटा राजा आणि शेरा देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. आणि मित्रांनो सोन्या आणि आदत किंग हरण्या देखील या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत. मित्रांनो, सर्व गटपास नंदीचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन आणि सेमीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.